नारायणखेड येथील प्रगतशील शेतकरी दादाराव कडबा चेके, राहणार नारायणखेड, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आमच्या येथील मधुकर तेजराव चेके यांनी हा महिको कंपनीचा जो समजा वाण घेतला आणि महिको कंपनी आपल्या या देशामध्ये गेल्या 55 ते 60 वर्षापासून कार्यरत असलेली, याच्या अगोदर या कंपनीने बऱ्याचशा व्हरायट्या काही अंमलात आणल्या. तेजा 4 असेल, नवतेज असेल, त्याच्यानंतर आता ही जे अजून काही व्हरायट्या असतील सांगता येणार नाही, बऱ्याच व्हरायट्या अंमलात आणल्या. परंतु नव्या पिढीच्या नव्या धोरणाच्या हिशोबानं जी तयार केलेली ही माहितीच आणि अतिशय टोकदार चमकदार फळ आणि ज्याला आपण तेजा या नावानं ओळखतो तशा प्रकारे या कंपनीनं या मिरचीचं काटेकोरपणे विश्लेषण करून आज जे ब्रँड तयार केला याला एकदम दर्जेदार फळ आणि तोडण्यास सोपे आकर्षक फळ आणि एकदम लाल रंगाचं आणि एक्सपोर्ट मार्केटला चालणं असं हे फळ या कंपनीनं विकसित केलं. म्हणून आम्ही येणाऱ्या वर्षात या 2024मध्ये जास्तीत जास्त लावायचा प्रयत्न करू. आणि आमचे मधुकर तेजराव चेके यांनी हा डेमो म्हणून सारखा एक प्लॉट अतिशय उशिरा का होईना पण जिद्द न हरता मागून का होईना पण हा लावून त्याचं वेळोवेळी नियोजन करून हा अतिशय एक उत्कृष्ट बनवला. तरी वाऱ्याच्या पाण्याच्या अभावी त्यांना ते थोडंसं सावरलं गेलं नाही, तरी सावरता सावरता त्यांनी हा जमवून आज कंपनीला कार्यक्रम घेता आला आणि आमच्यासारख्या शेतकऱ्याला हे पाहण्याची संधी मिळाली आणि येणाऱ्या वर्षात लावायची चालना भेटो म्हणून त्या हिशोबानं आम्ही इथं बरेच शेतकरी आमच्या इथले एका चढी एक चांगले काम करणारे, मिरचीबाबत अतिशय दक्षता घेणारे आणि मार्केटलाही कोणता वाहन कसा चालवायचा आणि सर्वात जास्त भाव कसा घ्यायचा अशी जिद्द पकडणारे आमचे नारायणखेडीतील शेतकरी कोणालाच कमी म्हणता येणार नाही. आणि चांगल्या दर्जाचे वाहन लावायला कोण कसं लावतो कोण कसं लावतो असे सगळ्याची निवड करून विचारपूस करूनच ठरवतात आणि लावतात. तर येणाऱ्या वर्षात आम्ही जास्तीत जास्त माहिती लावायचा प्रयत्न करू आणि याच्याहीपेक्षा मिरच्या चांगल्या आणून दाखवून मोठा कार्यक्रम घ्यायची आशा करू.